किती वर्षांपासून वारीला येता तुम्ही?
आम्ही 11 वर्ष झाली आम्हाला.
11 वर्ष झाली.
हो.
आणि का वाटलं वारीला यावं?
वारीला आल्यावर समाधान वाटते मला सगळं जीवनात समाधान. दुसरीकडं तर आपली धावपळ चालूच राहते एरवी 11 महिने.
हो, वर्षभर शेत संसार सगळं.
येतं वर्षभर शेतातलं धावपळ, शेत संसार सगळं, लेकरं बाळं त्याच्यातच जाते. एक महिनाभर याच्यात निवांत देवाचं ध्यान, मन सगळं इकडं लागते.
लक्ष तिकडे लागत नाही गावाकडे?
नाही नाही लागत नाही. आखरी आखरी लागते एकादशी सोडल्याच्या नंतर, अगोदर लागत नाही.
परतताना मग एकदम ओढ लागते घराची.
हां हां, परत शेतीत पूर्ण आहे, ऊस आहे, हळद आहे, कापूस आहे, ज्वारी, सोयाबीन,
काय शेतीत काय पिकवलंय सध्या? सगळी कामं झालीत पेरणीची आणि मग आलात.
सगळे हो, सगळी पेरणी झाली.
काय वाटतो, कसा अनुभव येतो वारीमध्ये?
अनुभव म्हणजे आता या स्वर्गात गेल्यासारखंच वाटते.
स्वर्गात गेल्यासारखं.
हां, स्वर्गाचं सुखासारखं जे म्हणत गेले पहिले तसं हे स्वर्ग सुखच वाटते. हा.
आहे का तुमच्या रखमाई पण सोबत आल्या?
हो, रखमाई सोबत आली आता.
आणि त्यांच्यासाठी एखादा उखाणा घ्या बरं.
उखाणा काय घेऊ आता?
येतो की नाही? पुरुषांना उखाणा आला पाहिजे ना.
हिवाळा उन्हाळा पानमळ्याला गारवा, लक्ष्मी ही माझी राणी, मला नाही कुणाची पर्वा.
आहा, तुमच्या रखमाईकडे जाते. तुमच्या विठ्ठलानं उखाणा घेतलाय, तुम्ही आता त्यांच्यासाठी कोणता उखाणा घ्याल?
आम्ही घेऊत ना कोणता तरी उखाणा.
घ्या कोणता तरी.
तू तू तुळशी सोन्याच्या कळशी, पाणी घालतो फुकाचं, बोट लावतो कुंकाचं, विठ्ठलराव पाटलाचं नाव घेतो तेच माझ्या कुंकाचं.
विठ्ठलराव पाटील, नाव पण विठ्ठल आहे तुमचं.
हां.
अरे वा वा वा. तुम्ही काय सांगता वारीचा अनुभव, कसं वाटतं वारीत येऊन?
वारीमध्ये एक नंबर चांगलं वाटते आम्हाला, आनंद वाटायला लागला. घरच्याची हेतू येणं वारीमध्ये फक्त माऊलीची आठवण येईल.
आणि इथनं वापस जाऊ वाटत नाही?
नाही नाही, घराची आठवण बी येईना झाली.
आणि कसं वाटतं बाईला तेच संसार आहे, शेताची काम आहेत, थोडा दिवस निवांत वाटतं वारीत येऊन?
शेतात वारीमध्ये निवांत वाटायला, शेती वगैरे काही घर सोडून जरी आलो तरी वारीमध्ये निवांत वाटायला. आता माझी पहिलीच वारी विठ्ठलाची.
कितवी वारी आहे? पहिलीच वारी आहे. अरे वा. तुम्ही किती वर्षांपासून येता?
आम्हाला झाले 3 वर्षे.
3 वर्ष झाले. कुठून आहात तुम्ही?
आम्ही हिमायतनगर.
हिमायतनगर, नांदेड जिल्हा.
हो.
कितवी वारी? तिसरी.
हो.
गावाकडे काय शेतात काय पेरून आलाय?
आम्ही सोयाबीन, कापूस, तूर.
असं सगळं करून आता वारीला लागलात.
हो.
अच्छा, तुम्ही?
आम्ही हदगावातून आलो.
हदगाव, नांदेड जिल्हा. काय वाटतं, कितवी वारी आहे?
दुसरी आहे.
दुसरी वारी आहे.
हो.
पहिली वारी केल्याच्या नंतर दुसरी करू वाटली?
दुसऱ्या वारीला करावट लागली ना.
काही अडचणी येतात?
नाही नाही.
आता तिसरी पण करू वाटली?
आता तिसरी पण करा वाटेल, माझी तिसरी वारी आहे.
तुमची तिसरी आहे.
घराची आठवण येईना झाली, वारीतून घरी जाऊ नाही वाटायला लागलं, आठवण यायली वारीची फक्त.
हा.
हा, अजून तर पंढरपुरात पोहोचलाच नाही.
खूप आनंद वाटायला.
आनंद. एखादा उखाणा घेऊन जाऊ द्या.
विठ्ठलाच्या मंदिराला तुळशीचा हार, नारायणरावचं नाव सांगतो तुमचा मान राखून.
माझा मान राखून. तुम्ही घ्या बरं एखादा उखाणा.
विठ्ठलाच्या मंदिराला.
जोरात जोरात.
विठ्ठलाच्या मंदिराला, विठ्ठलाच्या फोटोला हार घालतो वाकून, उत्तमराव पाटलाचं नाव सांगतो तुमचा मान राखून.
अरे वा. पाटील कुठे आहेत?
पाटील बोरीला.
बोरीला गावाकडे आहेत. तुम्ही घ्या एखादा उखाणा.
कोणता घेतला चालेल ना?
कोणताही घ्या.
झुंझुन झुन्यात बसलो मेन्यात, कंचोळी अंगात, गुलाल भांगात, तेलडोळे वटीत, लवंगा मुठीत, कैलासराव बसले दाटीत, घेऊन जाते पान सुपारी वाटीत.
ओ, आता तुम्ही घ्या जोरात, तिथपर्यंत आवाज गेला पाहिजे. असं इंटरनेटवर बघून नाही.
पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरी, पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरी बसलाय माझा विठोबा सावळा, रावांचं नाव घेतोय
कोण राव?
गजानन रावांचं नाव घेतो शिवरायाचा मर्द मराठा मावळा.
अरे बापरे, मस्तच. काय सांगाल काका, वारीचा अनुभव कसा आहे?
चांगला आहे.
चांगला आहे. किती वर्षांपासून येता?
13 वर्ष झाले.
13 वर्ष झाले. का वाटतं वारीला यावं?
वारीला यावंच वाटते, हा जावंच वाटतं घराकडे 2-2 वर्ष. हा.
कशाची?
आषाढीची चाहूल लागते.
अरे वा वा वा. तुम्ही सांगा सगळे, तुमचा अनुभव कसा आहे वारीचा?
चांगला आहे.
चांगला आहे. तुम्ही कुठले?
आम्ही यवतमाळ जिल्ह्यातले.
यवतमाळ जिल्हा.
हा, बोरी.
बोरी. बोरी तुमचं गाव?
हो.
काय शेतात आहे सध्या?
शेतात सोयाबीन आहे, कापूस आहे, हळद आहे.
सगळे काम उरकून आला?
उरकून आले. हो.
आता काही चिंता नाही?
नाही नाही, काही चिंता नाही.
बरं.
तरी काही चिंता लागतच नाही, इकडचंच ध्यान लागते.
इकडचं ध्यान आता जायचं नाही मग वापस, सेवा करायची इथं.
इकडचंच ध्यान लागते. सेवाच करायची.
परत वारी करायची. परत परत.
सगळे कामधंदे सगळे एवढे लेकरं सोडून आम्ही वारीला आलो.
कसं वाटतं जेव्हा इतर वेळेस बाई 24 तास संसारात गुंतलेली असते, तिचं शेतात लक्ष असतं, घरात लक्ष असतं, लेकरं बाळं काय करतायत ही सगळी चिंता असते, पण वारीत आल्यावरती अशी काही चिंता लागते, ओढ लागते?
नाही, काहीच ओढ लागत नाही, घराची आठवण सुद्धा येत नाही.
आठवण पण येत नाही.
इकडचीच सगळी ओढ.
हे तिसरी वारी आहे माझी. देवाच्याच वारीला यावं वाटते, अजून यावं वाटते, किती वर्षे झाली तरी.
बरं.
माझे 8 वर्ष झाले तरी पण मन काय आणखी भरलंच नाही. दरवर्षी दरवर्षी यावंच वाटते. आता कामानिमित्तानं आमदा होणार नाही होणार नाही असं वाटलं, पण घरचे सगळे काम सोडून देऊन सगळे माणसं निघाली त्याच्यासोबत आले तिकडं.
काय करायचं ते बघून घ्या तुम्ही, मी चालले वारीला, नाही का?
हो.
टेन्शनच नाही.
टेन्शनच नाही.
निश्चितच, म्हणजे वारी हे असा अनुभव असतो बायकांसाठी की तिथं कसलंही टेन्शन नसतं आणि तिथं असं समान दिसतं, बाईचं काम पुरुषाचं काम असं काही नसतंय. इथं प्रत्येक जण आपापलं काम करतं.
प्रत्येक जण आपापलं काम करतात, इथं भेदभाव नसतोच.
आणि लेकराची सुद्धा काही काळजी वाटत नाही आणि कोण्या प्रत्येक गोष्टीचा अनुभव सुद्धा असतो.
काय अनुभव आला तुम्हाला असा?
आमच्या मुलाचं ऍडमिशन होणार होतं, पण आम्ही म्हणलं ऍडमिशन हो किंवा न हो, पण आम्हाला वारीला जायचं असं म्हणल्यावर दुसरी दिवशी देवानं आपोआप देवाचं मुलाचं ऍडमिशन केलं.
म्हणजे तुम्ही एखाद्या म्हणजे पांडुरंगाचा धावा करता, एखादी गोष्ट मनात ठेवता आणि ती पूर्ण होती.
हा, पूर्ण होते ते. मग आम्हाला काही काळजी वाटतच नाही घरात, म्हणजे कोण्या संसाराची काळजीच नाही.
वारीमध्ये चाललात, इतका छान अनुभव आहे, एखादं भजन म्हणून एखादं भजन होऊन जाऊ द्या.
जाते मी भेटाया विठू माऊलीला,
जाते मी भेटाया
विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते
मी भेटाया विठू माऊलीला,
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते
माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. इथूनच दिंडी जाते ज्ञानोबारायाची,
इथूनच दिंडी जाते ज्ञानोबारायाची,
उधळण झाली सारी आबीर बुक्याची,
उधळण झाली सारी आबीर बुक्याची,
उधळण झाली सारी आबीर बुक्याची, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला,
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला,
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला,
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला मी ग जाते माहेराला.
झाडावरच्या चिमण्यानो फुल पाखरानो,
झाडावरच्या चिमण्यानो फुल पाखरानो,
पंढरीची वाट मला दावाची मान्यानो,
पंढरीची वाट मला धावाची
पंढरीची वाट मला दावाची मन्यानो, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
काय याचा अर्थ काय सांगाल थोडक्यात?
तर अर्थ म्हणजे सर्व हे सोडून माहेराच्या, जसं माणूस माहेराला जाता वेळेस आतुर होते, बेभान होते, तसं या दिंडीमध्ये सगळं सोडून जावं वाटते. माहेर म्हणजे माहेरासारखंच वाटते. पंढरपूर म्हणजे माहेर.
पंढरपूर म्हणजे माहेरच.
भेटल्यासारखं वाटतं,
समाधान वाटते आई बापाला भेटल्यासारखं.
खूप छान ही भावना आहे. कसं वाटलं हे भजन आणि या सगळ्या गप्पा कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.